आज आपण मंडणगड या ठिकाणी आहोत. नटखट प्रोडक्शन आणि मुक्ता प्रोडक्शन निर्मित धमाल विनोदी दोन अंकी नाटक अफलातून, हे नाटक या ठिकाणी भिंगळोली या ठिकाणी श्रीकृष्ण गवळी हॉल या ठिकाणी होत आहे. मंडणगड तालुक्याचे सुपुत्र लेखक व दिग्दर्शक गणेश सीताराम माळी हे आहेत. खरोखरच विनोदी नाटक अफलातून यामध्ये फुल धमाल आहे. त्यामुळे खरोखरच मंडणगड तालुक्यातून अशा प्रकारे चांगले कलाकार निर्माण होत आहेत. तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे त्यांना नाटकाची ओढ लागली आणि नाटकामध्ये त्यांनी कशा प्रकारे प्रवेश केला.
तो आजारी पडलाय ना, करायचे आहे, कारण ते भाडं आणायला गेलाय, तो कोण आजारी पडलं नाही.
असं येणार आहे ना पण?
नाही येणार. नाही.
यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत या ठिकाणी करावं. धन्यवाद. आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण निश्चितच या ठिकाणी सभागृहामध्ये हे नाटक पाहण्यासाठी तालुकाभरातून नाट्यरसिक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आवर्जून या ठिकाणी एक गोष्ट आपण सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी निश्चितच सांगू इच्छितो की मंडणगड तालुक्यामध्ये व्यावसायिक नाटकाची नांदी ही आजच्या प्रयोगाने या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या देऊया. कारण आजपर्यंत तालुक्यामध्ये अनेक गावातून ही नाट्य संस्कृती जपली जाते, आजही जपली जाते. निरंतर 40-50 वर्षाचा इतिहास आहे काही काही गावांना आणि त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी हे नाटक सादर करत असतात. परंतु मंडणगड तालुक्यामध्ये व्यावसायिकरित्या तिकीट काढून या ठिकाणी पाहायला आलेला हा नाट्यरसिक आहे आणि ही निश्चितच या तालुक्यासाठी नांदी म्हणावी लागेल, एक आश्वासक गोष्ट म्हणावी लागेल की आपल्या तालुक्यामध्ये ही नाट्य संस्कृती असेल, ही सांस्कृतिक चळवळ आहे, ती वृद्धिंगत करण्यासाठीच हे पहिलं पाऊल या ठिकाणी या अफलातूनच्या टीमने उचललेलं आहे. त्यांचं एकदा आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी अभिनंदन करूया. आणि या निमित्ताने आपल्या समोर जो प्रयोग सादर होतोय, आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना लक्षात आलं असेल की पुरेशी साधन सामग्री उपलब्ध नसताना सुद्धा एखादा नाटक या ठिकाणी सादर करायचं असल्यास त्या ठिकाणी त्या नाट्यगृहामध्ये असणारी सर्व साधन सामुग्री आहे, लाईट आहे, साऊंड आहे, हे सर्व त्या ठिकाणी रंगभूषामध्ये प्रकाश योजना आहे, ही सर्व साधन सामुग्री या नाटकाच्या निमित्ताने प्रथमच या ठिकाणी स्वतः उपलब्ध केलेली आहे, स्वतः या ठिकाणी निर्माण केलेली आहे. ती भविष्यामध्ये आपल्या तालुक्यातील एखादं नाट्यगृह या शहरामध्ये होऊन त्या ठिकाणी ही उपलब्ध व्हावी आणि असे प्रयोग उत्तरोत्तर रंगत जावे अशी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मान्यवरांपैकी एक दोघांना या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने आचारसंहिता असल्यामुळे स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी नाटकाला शुभेच्छा द्याव्यात, कलाकारांचं मनोबल वाढवावं, त्यांना प्रोत्साहित करावं आणि या नाट्यरसिकांचं या ठिकाणी आभार मानावं अशी मी विनंती करतो. सन्मान्य आदेश मर्चंट.
उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करणारे तसेच मंडणगड तालुक्यातील सांस्कृतिक चळवळीचा एकंदरीत कणा म्हटला तरी चालेल, आमचे मार्गदर्शक सचिनदादा माळी यांचं स्वागत निर्माते सुशील मोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो.
आजच्या या अफलातून अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या कार्यक्रमात उपस्थित आहोत. या अफलातून नाटकाचे लेखक, दिग्दर्शक, या मंडणगड तालुक्याचे सुपुत्र गणेशजी माळी, आमचे मित्र निर्माते सुशील मोरे आणि त्यांची सर्वच टीम. एक खरोखर कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की मंडणगड सारख्या मगाशी मंडणगडच्या उणीवा या नाटकातून मांडल्या गेल्या, त्या खऱ्या अर्थानं आम्हा सर्वांना विचार करण्यासारख्या आहेत. आणि अशा प्रकारचा हा सांस्कृतिक वारसा मंडणगडचे सुपुत्र, मंडणगडचे युवक पुढे घेऊन जात आहेत आणि व्यावसायिक नाटकातून ह्या स्पर्धेने टिकाव घातला आहे, यासाठी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. या ठिकाणी उल्लेख झाला की या अपुऱ्या जागेत, अपुऱ्या सुविधांमध्ये एक चांगला एक पाठ आपण सादर केला, तो प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून आचारसंहिता असल्या कारणानं या ठिकाणी सर्वच पक्षीय काम करणारे मंडळी आहे, आपण सर्वांना इथं आत्मचिंतन.
येथे मंडणगड तालुक्यातील सर्व स्थानिक कलाकारांनी, विशेषतः आमचे मित्र गणेश माळी, मोरे या सर्व स्थानिक कलाकारांनी आज पुढाकार घेऊन आज मंडणगडमध्ये व्यावसायिक नाटक हे आपणा सर्वांसाठी या ठिकाणी सादर केलं. खरं तर नाटकाची जागा आज आपण पाहिली तर खरोखर ती जागा आज आपल्याला अपुरी पडली. इतकं चांगलं नाटक आज आपल्याला या ठिकाणी आपण सर्वांनी सादर करून दाखवलं चालू आहे. मित्रांनो, मंडणगड तालुका हा पूर्वी मागासलेला तालुका म्हणून म्हटला जायचा, परंतु आज मंडणगड तालुका हा विकासाच्या दिशेने चाललाय. त्याच्यातच एक आपल्या दृष्टीनं आपण सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आज आपण एक व्यावसायिक नाटक या ठिकाणी आणलं आणि त्याला प्रतिसाद हा लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. मगाशीच आता आमचे आदेश बाबूंनी सांगितलं की खरोखरच इथं सोयीसुविधा नाही आहे आणि आम्ही व्यासपीठावर असणारी सर्व राजकीय क्षेत्रातली मंडळी आहोत. आमची ती एक नैतिक जबाबदारी असेल की आपल्या या उणीवा भरून काढण्यासाठी आम्ही निश्चित सर्वजण प्रयत्न करणार आहोत. अतिशय चांगलं नाटक या ठिकाणी आपण, नाटकाचं नाव जरी अफलातून असलं तरी मुळात बोलताना हे नाटकच अफलातून आहे आणि तसंच चांगलं नाटक आपण या ठिकाणी सादर करतात. मी गणेश माळी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांचे विशेष आभार मानेन, अभिनंदन करेन की मागील काही 1-2 वर्षापूर्वी पाल्यामध्ये आपण झुंजू मुंजू नावाची एक टेलिफिल्म देखील तयार केली होती आणि तिला देखील संपूर्ण देशामध्ये खूप चांगले ऑस्कर सारखे अगदी चांगले चांगले अवॉर्ड मिळाले होते, तिला चांगले चांगले नामांकन मिळाले होते, पुरस्कार मिळाले होते. आणि त्याच्यानंतर आज पुन्हा आपण हे अफलातून नाटक घेऊन मंडणगडवासियांच्या सेवेमध्ये आलात. आज हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि मला तरी वाटतं की पहिलं पाऊल हे आपलं यशस्वी झालेलं आहे आणि भविष्यात आपल्या या कलाकारांना, आपल्या या टीमला खूप चांगल्या नाटकीय क्षेत्रामध्ये यश मिळेल अशी मी मंडणगड तालुक्याच्या तमाम रसिकांच्या वतीनं आपल्याला ग्वाही देतो, शुभेच्छा देतो आणि आपला हा पुढील कार्यक्रम देखील अतिशय चांगला रंगतदार होईल याबाबत खात्री बाळगतो आणि पुन्हा एकदा सर्व आयोजकांना, सर्व कलाकारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज इथे या नाटकाच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा माझ्या तुळशीपाल्याचे सुपुत्र, या पंचक्रोशीचे सुपुत्र सन्माननीय आमचा गणेश माळी यांनी हे नाटक आता सादर करताना आपली स्वतःची भूमिका ही अफलातूनच केली. कारण मंडणगड हे कलावंतांची भूमी आहे. आजपर्यंत आम्ही मंडणगडमध्ये अनेक कलाकार पाहिले, गायक पाहिले, तमाशा कला पाहिली, परंतु हे व्यावसायिक नाटक हे पहिलंच या मंडणगडवासियांना स्थानिक कलाकारांचं पाहायला मिळतं. आम्हाला अभिमान वाटतो. आजपर्यंत आम्ही अनेक नाटकं पाहिली, अनेक कार्यक्रम पाहिले, पण आज विशेष अभिमान वाटतो की माझ्या या गावच्या भूमिपुत्रानं, सुपुत्रानं हे स्वतः दिग्दर्शित केलेलं नाटक आज आम्हाला पाहायला मिळतंय. आज ही कलेची पर्वणीच आम्हाला पाहायला मिळते. खरोखरच आपलं करावं कौतुक तेवढं कमीच आहे. आणि मी गणेशजींना सांगेन, अशीच आपली प्रगती हो आणि आपल्याला जे सहकार्य लाभले कलावंतांचं, इतर कलावंतांचं, तेही अफलातून आहे. मी आपल्या पूर्ण टीमला लाख लाख शुभेच्छा देते. ईश्वरचरणी प्रार्थना करते की हे नाटक सीमित न राहता अगदी राज्य लेवलपर्यंत पोहोचावं आणि आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी या आपणास शुभेच्छा व्यक्त करते. आणि आम्हाला इथे बोलावलं, आमचा सन्मान केला आणि आपण ज्या त्रुटी मंडणगडच्या बोलून दाखवल्या, आज ते बोलण्याची आम्हाला तर अधिकार नाही आहे इथे, तरी पण त म्हटल्यानंतर तालपात आपल्याला समजून जातो. त्यामुळे आपल्या ह्या इच्छा सगळ्याच पूर्ण होतील आणि मंडणगडवासियांना ही नाटकाची पर्वणी आपल्याकडून अशीच पाहायला मिळेल, अनेक कला आपल्याकडून अशा सादर होतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते, आपणास शुभेच्छा देते आणि पुढील कार्यक्रमात शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. आम्हाला आपण बोलावला, सन्मान केला आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि या सभागृहामध्ये अनेक कलावंत, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. सर्वांनाच या ठिकाणी निमंत्रित करून आम्ही आपला स्वागत करू शकत नाही वेळेअभावी, तरी सुद्धा सतीशजी खैरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. त्याचप्रमाणे या कलाक्षेत्रामध्ये वावरत असताना ज्यांनी आपल्या गायनाने या तालुक्याला मंत्रमुग्ध केलं त्या दीपांजली धाडवे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मी विनंती करतो की आपण आपलं पुष्पगुच्छ या ठिकाणी स्वीकारावं. झाला असं आयोजकांच्या वतीने.
हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार. जर आपल्याला खरंच अफलातूनचा प्रयोग अफलातून वाटला असेल तर एकदा आमच्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. आजच्या या प्रयोगादरम्यान आपण सर्व रसिक प्रेक्षक तसेच मायबाप इथे उपस्थित राहिलात आणि आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलात आणि हा नाटकाचा प्रयोग आपण शेवटपर्यंत एन्जॉय केलात. आमच्याकडून काय चूकभूल झाली असेल नक्की क्षमस्व. आणि या टीमसोबत आम्ही मंडणगडचेच आपले सगळे निर्माते वगैरे टीम आहेत, आपल्याच कोकणातले सगळे कलाकार आहेत आणि या नाटकाचे अनेक प्रयोग व्हावे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर कोणाला या नाटकाचा प्रयोग आपल्या गावी किंवा मंडळातर्फे वगैरे कुठे आयोजन करायचं असेल तर नक्कीच आमच्या टीमकडे, आमच्या निर्मात्यांकडे संपर्क करा. या नाटकाचा प्रयोग आपल्याला अगदी चांगल्या बजेटमध्ये नक्कीच मिळेल. लोकांचं मनोरंजन करण्याची नक्कीच आम्हाला संधी दिली नाटकाचे वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला महाराष्ट्रात अनेक प्रयोग करण्याचे आमचा मानस आहे आणि ह्या टीमच्या सर्वांच्या मेहनतीवरती हे नाटक उभं राहिलं आहे आणि ह्या सगळ्या कलाकारांची मेहनत आहे.
काय सांगितलंच नाही कार्यक्रम आहे.
मी सगळ्या कलाकारांची ओळख करत होतो. प्रभंजन, यश सूर्यवंशी, अश्विनी कावळे, सुनैना नीलम, प्रभंजन कोर्लेकर, दिनेश भोई, पूनम, मंदार, सूरज, प्रीतम, दीपेश आणि आपल्या मंडणगडमधले जाधव साहेब, प्रदीप जाधव, जोरदार सगळ्यांची टाळ्या. आणि या नाटकाचे निर्माते अभिषेक वाडेकर, सुशील मोरे आणि आमच्या इथले स्थानिक जे सगळे आमच्या टीम मॅनेजमेंटमध्ये आहेत, विधान पवार, अतुल पवार, सहकारी जाधव साहेब आणि आमचे टेक्निशियन टीम आहे प्रदीप दादा, चैतन्य आणि त्यांचे सहकारी निलेश मोरे, अस्मिन अमीर आणि त्यांचे सगळे सहकारी व्यवस्थापक. आपण खरंच खूप चांगल्या पद्धतीने या प्रयोगाला सहकार्य केलं आणि हा प्रयोग यशस्वी आपला मोलाचा वाटा आहे. तर नक्कीच कुठे जर संधी दिलीत आपल्याला या प्रयोगासाठी तर आम्ही नक्कीच उपस्थित राहून आपलं मनोरंजन करू. हे नाटक चांगल्या पद्धतीने.
हे जे आज अफलातून नाटक या ठिकाणी सादर केलेलं आहे, या नाटकाचा प्रयोग अतिशय मंडणगडमध्ये पहिल्यांदा झालेला आहे आणि हा प्रेक्षकांना सुखकर असं हे नाटक प्रदर्शित केलेलं आहे. मी या संपूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. मंडणगड तालुक्यामध्ये मंडणगड तालुक्यातल्या स्थानिक कलाकारांनी सादर केलेला हा अफलातून नाटकाचा प्रयोग एक मंडणगड वासियांच्या अपेक्षा उंचावणारा आहे. मंडणगडमध्ये नाटकं ही होत नाही, ही भविष्यामध्ये होतील हे आजच्या नाटकातून निश्चित आम्हाला वाटायला लागलं आहे. मंडणगडमध्ये नाट्यगृहाची कमतरता ही आज निश्चित जाणवली आणि भविष्यामध्ये हे नाट्यगृह कसं उभं राहील यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. निश्चित रूपाने ते होईल आणि आजचा जो प्रयोग झाला तो अतिशय सुंदर झाला. माझं सगळं कलाकारांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या उणीवा आहेत त्या भरून करण्यासाठी मंडणगडमध्ये आम्ही सर्वजण प्रयत्न करू असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो. धन्यवाद.
अफलातून हे नाटक कमी जागेमध्ये उत्कृष्ट करण्यात आलं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम नाटकाला मी आमच्या बोरघर गावच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आयुष्यमान गणेशजी माळीसाहेब, त्याचप्रमाणे आमचे सुशीलजी मोरे मामा यांनी हा जो प्रयोग आणि त्यांच्या संपूर्ण टीमने जो घडवून आणला आणि आमचं खरंच मनोरंजन केलं, आम्ही मनापासून खुश आहोत आणि या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम खरंच खूप छान झाला याचा आम्हाला अभिमान आहे.
चला, जो नाटक धमाल नाटकाचं सादर करण्यात आले याबद्दल काय सांगाल?
कार्यक्रम मंडणगडमध्ये पहिल्यांदाच असा इथल्या भूमिपुत्रांनी जो कार्यक्रम केलेला आहे तो वाखणण्याजोगा आहे. असे कार्यक्रम हे झाले पाहिजेत. आपण लोकांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. उत्कृष्ट म्हणजे आपण म्हणजे विचार करण्याच्या पलीकडची एक कार्यक्रम झालेला आहे. आमची छोटी मुलगी ही सकाळी तिला मी घेऊन आलो तर त्यावेळेला मला असं वाटलं की ती बसेल की नाही वाटत नव्हतं, पण ती सकाळी 11 वाजल्यापासून आता संध्याकाळ शेवटपर्यंत ती थांबली, एक दिवस थांबली. हे माझ्यासाठी पण एक खूप महत्त्वाची बाब आहे आणि खूप कार्यक्रम खूप सुंदर झाला.
जे आपल्या मंडणगड तालुक्यात चांगल्या प्रकारे साजरीकरण करण्यात आले, त्याबद्दल काय बोलाल?
आम्हाला अभिमान वाटतो या टीमचा की ह्या मंडणगडचा सुपुत्र आज या मंडणगडचं नाव साता समुद्रापलीकडे नेईल आणि आमचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होईल की इथली तरुणाई आज वेगळ्या पद्धतीने प्रगती करते. व्यवसाय, नोकरी सगळेच करतात, परंतु अशा एखाद्या विनोदी नाटकातून किंवा कलाकार अशा पद्धतीनं पुढे येऊन आपला भूमिपुत्र जर तो अशी कला सादर करत असेल तर आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरं ही कलाकारांची भूमी आहे, ही साधू संतांची भूमी आहे आणि हे साधू संतांच्या भूमीमध्ये, कलाकारांच्या भूमीमध्ये अशी कला सादर करताना आपलं समाज प्रबोधन करणं आज गरजेचं आहे आणि अशा पद्धतीने ती लोकं करत आहेत. आणि खरोखर मी या टीमला खूप खूप शुभेच्छा देते आणि आम्हाला अभिमान वाटतो की आमचा गणेश माळी आज आपल्या या मंडणगडचं नाव साता समुद्रापलीकडे नेल्याशिवाय राहणार.
धन्यवाद. आज आपल्याबरोबर सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारे अनंत केंद्रे साहेब आहेत. या ठिकाणी दोन अंकी नाटक सादरीकरण झालं अफलातून, त्याबद्दल त्यांना कसं वाटलं आणि तालुक्यातून कशा प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला ते त्यांच्याकडून जाणून घेऊया.
व्यावसायिक रंगभूमीमध्ये मंडणगडमध्ये हा प्रयोग पहिला होता आणि तो अत्यंत यशस्वीपणे केला. गणेश माळी हे आपल्या तालुक्यातील पालेगावचे रहिवासी आहेत. आम्हाला अभिमान वाटतो की व्यावसायिक रंगभूमीतील नाटक हे पहिल्यांदा मंडणगडच्या ठिकाणी त्याचा प्रयोग करून त्याने यशस्वी करून दाखवलं. त्याबद्दल मी एवढंच म्हणेन की संघटन शक्ती आणि जिद्द यांच्या संयुक्त प्रयत्नांमधून जी क्रांती घडते, अशा प्रकारची क्रांती घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं या नाट्य व्यवसाय रंगभूमीमध्ये गणेश माळी यांनी केलेलं आहे. धन्यवाद.
बघा इकडे स्माईल. थांबा जरा, मोबाईलमध्ये आवाज नाही. मंडणगड तालुक्याचे सुपुत्र, लेखक, दिग्दर्शक गणेश माळी आपल्याबरोबर आहेत. त्यांनी या ठिकाणी अफलातून या नाटकाचा प्रयोग साकार केला होता. त्याला उत्कृष्ट प्रतिसाद सगळ्या नागरिकांकडून मंडणगड तालुक्यातून मिळाले आहे. पूर्ण चाहते त्यांचा हा प्रयोग पाहण्यासाठी आले होते. त्यांच्याकडून जाणून घेऊया की मंडणगड तालुक्यात त्यांनी हा प्रयोग घेण्याचं कसं काय सुचवलं. गणेश माळी यांच्याकडून जाणून घेऊया मंडणगड तालुक्यात हा प्रयोग करण्याचा त्यांच्या कसं मनात आलं.
नमस्कार कोकण नगरी.
सर, ह्या अफलातून नाटकाचा मंडणगडमध्ये प्रयोग आयोजन करण्याचं एकच कारण होतं मुख्य म्हणजे की मंडणगड मध्ये कला गुणांना भरपूर वाव आहे, परंतु अशी व्यावसायिक नाटकं ही क्वचित पाहायला मिळतात, वर्षातून किंवा 2-3 वर्षातून एकदा कुठेतरी. आणि तेवढा त्याचा तालुक्यामध्ये असा सिटीमध्ये असा प्रयोग अजूनपर्यंत तरी झालेला नव्हता. आणि अफलातून नाटक हे मुंबईला एक चांगल्या पद्धतीने चाललं आहे आणि खूप सारे असे मग गावाकडे येणं झालं की आम्ही मुळातच कोकणातल्या इकडे मंडणगडचे असल्यामुळे मग अनेक लोकांचे आम्हाला असं म्हणणं असतं की अरे तुमचं नाटक आहे, तुमच्या अनेक सांस्कृतिक उपक्रम तुम्ही राबवता, पण आम्हाला खेड्यामधला जो आपला प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मुंबईमध्ये येऊन ते नाट्यगृहामध्ये पाहता येत नाही. आणि मग त्यांची पण एक तळमळ असते या करमणूक म्हणून काहीतरी आपल्याकडे पण एक नियोजन असं व्हावा. इथला प्रेक्षक आहे तो स्वखर्चाने नाटक बघायला तयार पण आहे, पण इथे तसे असे अधिकृत असे नाट्यगृह आपल्या मंडणगडमध्ये नाही आहेत. हे एक शोकांतिका आहे असं म्हणत, म्हणजे कलाकार म्हणून मी म्हणेन की अजूनपर्यंत कलाकार घडतायत, पण कलाकारांना वाव देणारं, त्यांच्या संधीला असं एक हक्काचं व्यासपीठ मिळणार असं नाट्यगृह इथे नाही आहे. म्हणून मग आम्ही विचार केला की अरे आपलाच प्रेक्षक वर्ग हा जास्त गावाकडे आहे आणि मग त्यांना पाहता यावं म्हणून आणि ह्या नाटकाचं नक्कीच नाव आहे आणि हे लोकांना पाहता यावं हा मुख्य हेतू आमचा होता. आणि मग त्याच्यासाठी हे मंडणगडमध्ये आम्ही या नाटकाचा प्रयोग अफलातूनचा आज आयोजन केलं.
या ठिकाणी सभागृह नाट्यगृह नसल्यामुळे तुम्हाला काही अडचणीला काय सामोरे जावं लागले?
इथे सभागृह नसल्यामुळं मुख्यत्वे हा एक लग्नाचा हॉल आहे आणि इथे लग्न किंवा इतर कार्य असतात, शुभकार्य किंवा ते इतर इथे या हॉलमध्ये होतात. मग ह्या हॉलमध्ये असे सुविधा नसल्यामुळे इथे आवाज खूप सारा घुमतो. जरी साऊंड लावला तरी सुरुवातीच्या काही प्रेक्षकांना अगदी स्पष्ट आवाज जातो आणि मग शेवटच्या रोजपर्यंत किंवा प्रेक्षकांपर्यंत नीटसा आम्ही जे आर्टिस्ट काय बोलतो हे कळत नाही. त्याला कारण आहे की मग हे सर मग इथे तसे लाईट्स लावण्यासाठी किंवा नेपथ्य उभ्या करण्यासाठी अशी काही जागा नाही. पण हे आमचे जे काही कलाकार मंडळी आहेत, म्हणजे जे पडद्यामागे असतात कलाकार, पण ते तुमच्यासमोर नसतात प्रेक्षकांमध्ये, तंत्रज्ञ आहेत, नेपथ्यकार आहेत, त्यांनी 2 दिवस इथे येऊन मग खूप सारी मेहनत घेतली आणि मग दिवस रात्र एक करून हा सगळा त्यांनी जो लग्नाचा हॉल आहे त्याला अगदी नाट्यगृहामध्ये कसं रूप देता येईल एवढं त्यांनी मेहनत घेऊन मग थोडाफार त्याच्यावरती फरक पडला आणि मग इथे नाटकाचा जो काय प्रयोग आहे तो व्यवस्थित रंगला, आपण पाहिला तर.
या अफलातून नाटकानंतर आपला पुढचा प्रयोग कुठला असणार आहे?
पुढचा एक माझं दिवाळीमध्ये एक चाललं आहे प्रोजेक्ट, अध्यक्ष महोदय म्हणून एक आपल्या कोकणी धर्तीवरती एक विषय आहे, तो नाटक आम्ही आणण्याचा विचार करतो आहे.
धन्यवाद.